मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज एक मैदान होतं आहे मौजे पुजारवाडी उंबर्डे या ठिकाणी. एक दुसा एक बैलचं मैदान होतं आहे श्री बाळुंबाई देवी केसरीच्या नावाने. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये गट क्रमांक बावीस ते पस्तीसमध्ये कोणकोणते नंदी गटपास झालेले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशी हिंद केसरी बकासूर गट क्रमांक चौदामध्ये गट पास झालेला आहे मित्रांनो. ना आज त्याचा पहिरा आहे मित्रांनो कार्तिक, विसापूरकरांचा कार्तिक. मित्रांनो, जो जोड सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये पाहिला गुरु आणि शिष्याचा जोड मित्रांनो, तोच आज आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसतोय. आणि सुपरफास्ट मित्रांनो गटपास झालेले आहेत देव बकासूर आणि कार्तिक. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक बावीसचा निकाल आहे. गट क्रमांक बावीसचा निकाल आहे. तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी अनिकेत खरात जयपूर ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पाहिली. निमगावकरांचा सावकार पाहिला आणि उरईकरांचा सायको पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली चेतन ड्रायव्हर कारुंडेकर कारुंडेकरांनी. गाडीचं निर्विवाद असं वर्चस्व बघायला मिळालं आणि गाडी सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक तेवीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी आई कुलस्वामिनी प्रसन्न जया संदेश शेठ पाटील दिवा मुंबई ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पाहिली. घरचा साज पाहिला वादळ आणि लक्षा. सुंदर अशी गाडी पळवली प्रतीक ड्रायव्हर खटावकरांनी. गाडी गट पास सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक चोवीसचा निकाल आहे. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न सायली भाऊसाहेब भुजबळ शिरसाटवाडी ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पाहिली. भाऊसाहेब भुजबळ शिरसाटवाडी यांचा महिब्या पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली सलगरी किंग प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर यांनी. गाडी सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक पंचवीसचा निकाल आहे. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी गुरुदत्त प्रसन्न रियांश पाटोळे दर्जाई ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली. दर्जाईकरांचा व्हाईट ब्लॅक टायगर बंड्या पाहिला आणि सुंदर अशी गाडी पळवली प्रवीण लखन ड्रायव्हरने. गाडीचं निर्वाद असं वर्चस्वानं गाडी सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक सव्वीसचा निकाल आहे. तास क्रमांक दोनवरून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न सुनील गोरे खुशी मोरडकर बीड यांचा पटनायक केसरी विराट आणि बुलढाणा यांचा लखी. सुंदर अशी गाडी पळवली बाला ड्रायव्हर नेवरीकरांनी. गाडी सेमीफायनलसाठी पात्र. सत्तावीसचा निकाल आहे. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी यमाई प्रसन्न औंध ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पाहिली. विरकरवाडीकरांचा मेहबूब पाहिला आणि रील स्टार मयुरी रणदिवे यांचं वादळ पाहिलं. सुंदर अशी गाडी पळवली पप्पू ड्रायव्हर आवारवाडीकरांनी. गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक पंचवीसचा निकाल आहे. तास गट गट क्रमांक अठ्ठावीसचा निकाल आहे. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी क्रांती फॅन्स सर्कल जाखणगाव ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पाहिली.
सुंदर आणि जाखणगावकरांचा क्रांतीची गाडी. सुंदर अशी गाडी पळवली संजू ड्रायव्हरने. गाडी गटपास सेमीसाठी पात्र. तीसचा निकाल तीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी सोमेश्वर प्रसन्न अन्विका जाधव गुरुसाये गोरेगाव ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली. डायमंड बेचाळीस बेचाळीसची गाडी. सुंदर अशी गाडी पळवली प्रणव ड्रायव्हर शेंद्रेकरांनी. गट क्रमांक एकोणतीसचा निकाल आहे. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी डॉक्टर आर्यन गलांडे ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली. बक्या डॉनची गाडी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. एकतीसचा निकाल आहे. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी काळे भैरव प्रसन्न शंभू महादेव प्रसन्न गुरुसाई ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळवली प्रतीक ड्रायव्हरने. बत्तीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब बाडे वाघोली पुणे नवाब पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव यां ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली. शंभू आणि सुंदरची गाडी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. सुंदर अशी गाडी पळवली चेतन ड्रायव्हरने. तेहतीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न चरेवाडी शाहीर फॅन्स क्लब फडतरवाडी ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली. स्वामी आणि शाहीरची गाडी. चौतीसचा निकाल आहे. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी मोरजाई प्रसन्न पैलवान विजयदादा जवळकर मोरोची ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान विजयदादा जवळकर यांचा बावऱ्या पळाला आणि संभाजीनगरकरांचा सर्जा पळाला. सुंदर अशी गाडी पळवली दिलीप नानाने. गाडीचं निर्विवाद वर्चस्व, गाडी सेमीफायनलसाठी पात्र. पस्तीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न बाळूमामा प्रसन्न कान कात्रेवाडी यांचा मोरा आणि फायटर उर्फ छोटा सर्जा पळाला. गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली.